ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग, सात्विक करता भाग दुसरा. ओव्या आहेत सहाशे सदतीस ते सहाशे अठ्ठेचाळीस. ज्ञानदेव सात्विक करता उदाहरणांनी स्पष्ट करत आहेत. वृत्ती करणे एक वेळा, चित्त जावो न देणे फळा, नियमांची या साखळा वाहणे सदा.
कर्मांची व वृत्तीची सांगड घालणे म्हणजे कर्मावाचून दुसरीकडे वृत्ती जाऊ न देणे, कर्माच्या फलाकडे मनाला जाऊ न देणे व कर्माचरणासंबंधाने शास्त्रांनी घालून दिलेली नियमरूपी बंधने म्हणजे मर्यादा पाळणे.
हा निरोधू साहा वया लागी, धैर्याची या चांग चांगी, चिंतवणी जिती अंगी वाहे जोका.
हा निग्रह सहन करण्याकरता चांगल्या सर्वोत्कृष्ट धैर्याची जागती चिंता जो मनात बाळगतो.
आणि आत्मयाची ये आवडी, कर्मे करिता वरपडी, देह सुखाची ये परवडी येवो न लाहे.
आणि आत्मप्राप्तीच्या प्रेमाने विहित कर्मे करणे प्राप्त झाले असता तो देहसुखाची पर्वा करत नाही.
आळस निद्रा दुरावे, क्षुधा न बाणवे, सुरवाडू न पावे अंगाचा ठाव.
याप्रमाणे नित्याधिक कर्मे करीत असता जसजशी त्याची निद्रा दुरावते, भुकेची आठवण होत नाही व सुखाची त्याच्या शरीराला भेट होत नाही.
तव अधिकाधिक उत्साहोदरी आगळीक, सोने जैसे पुटी तुक तुटलिया कसी.
तस तसा कर्मे करण्यात त्याचा उत्साह अधिक वाढतो. ज्याप्रमाणे सोने अग्नीत तापवले असता वजनात कमी झाले तरी कसात वाढते त्याप्रमाणे.
जरी आवडी आथी साच, तरी जीवतही सलंच, आगी घालिता रोमांच देखी जती सतीये.
स्त्रीचे जर पतीवर खरे प्रेम असेल तर पतीच्या मरणानंतर जिवंत राहणेही तिला लाजीरवाणे वाटते. म्हणून पती मृत झाला असता सती जाणाऱ्या पतिव्रतेच्या अंगावर अग्नीत उडी घालीत असताना भीतीने रोमांच दृष्टीस पडतील काय?
मा आत्मया येवढिया प्रिया, वालभेला जो धनंजया, देहही सिद्धता तया काय खेदू होईल.
अर्जुना, तर मग आत्म्या एवढ्या अत्यंत प्रिय वस्तूवर ज्याचे प्रेम बसले आहे त्या आत्म्याच्या प्राप्तीकरता कर्म करीत असताना जर त्याच्या देहाला सुद्धा कितीही दुःख होत असले तरी त्यास त्याचा खेद होईल का?
म्हणून विषय सुरवाडू तुटे, जव जव देह बुद्धी आटे, तव तव आनंदू दुणवटे कर्मी जया.
म्हणून जो जो विषय सुख कमी होईल व देहाहंकार नाहीसा होईल तो तो कर्मे करण्यात ज्याचा आनंद दुप्पट वाढतो.
ऐसे निजो कर्म करी आणि कोणे एके अवसरी ते ठाके ऐसी परी वाहे जरी.
अशा रीतीने जो कर्म करतो आणि एखाद्या वेळी ते कर्म करणे बंद पडते असा प्रकार जर घडून आला
तरी कडाडी लोटला गाडा तो आपण पैन मनी अवघडा तैसा ठाकिले निही थोडा नोहे जोका.
तर जेव्हा एखादा गाडा झपाट्याच्या वेगात कड्यावरून खाली येताना मोडतो तेव्हा तो गाडा जसा आपणावर कठीण प्रसंग आला असं मानित नाही, त्याप्रमाणे कर्मे करीत असताना जरी कर्मे करणे बंद पडले तरी जो संकोचित होत नाही.
नातरी आदरिले अव्यंग सिद्धी गेले तरी तेही जिंतिले मिरवू नेणे.
अथवा आरंभलेले कर्म जर पूर्णपणे सिद्धीस गेले तर तोही आपण एक मोठा जय मिळवला असे मिरवायचे तो जाणत नाही.
इया खुणा कर्म करिता देखी जे जो पंडू सुता तया ते म्हणीपे तत्वता सात्विक करता.
अर्जुना, अशा मर्माने जो कर्मे करताना दिसतो त्याला खरोखर सात्विक कर्ता असे म्हणावे.
सात्विक करता आसक्ती रहित होऊन अनहंकार वृत्तीने कर्म कसे करतो ते स्पष्ट केल्यावर ज्ञानदेव त्याचे धैर्य, उत्साह व निर्द्वंद्वता स्पष्ट करत आहेत. सात्विक करता शास्त्ररूपी दिव्याच्या प्रकाशात मार्गक्रमण करत असतो अशी अर्थवाही भर घातल्यावर ते धैर्याचे स्पष्टीकरण करताना म्हणतात की तो कर्मासाठी चित्तवृत्ती वाहून घेतो, त्या कर्माच्या फळावर दृष्टी ठेवत नाही. शास्त्राने सांगितलेले यमनियम तो आदरपूर्वक सांभाळतो. त्यासाठी लागणारे धैर्य तो मनात वागवतो, कारण त्याला आपली कर्मे परमात्म्याला समर्पित करायची असतात. त्यासाठी तो वाटेल तितके कष्ट सहन करतो. देह सुखाची पर्वा करत नाही. निद्रा, भूक याकडे त्याचे लक्ष नसतं. उपवास सहन करावा लागला, दुःख सहन करावे लागले तरी तो जी कर्मे करतो ती धैर्याने, श्रद्धेने व नेटाने पार पाडतो. त्याच्या ठिकाणचे धैर्य स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेव सोन्याचा व पतिव्रतेचा दृष्टांत देतात. सोन्याला शुद्ध व्हायचं असतं, त्यामुळे ते अग्नीत तापवलं की त्याच्या ठिकाणचं हिंड जळून जातं आणि त्याचं वजन कमी भरतं. या सर्वांमध्ये सोन्याला किती कष्ट सहन करावे लागत असतील, पण सोने त्याची पर्वा करत नाही. त्याप्रमाणे देहाला कितीही कष्ट पडले तरी तो त्यांची पर्वा करत नाही. पतिव्रतेचे पतीवर अत्यंतिक प्रेम असते, त्याच्याशिवाय जगणे तिला असह्य होतं, त्यामुळे ती त्याच्याबरोबर सहगमन करते. त्यावेळी अग्निप्रवेश ती किती धैर्याने करते, भीतीची नामोनिशाणी तिच्या ठिकाणी असत नाही. सात्विक कर्त्याचे तर आत्म्यासारख्या सर्वश्रेष्ठ गोष्टीवर प्रेम असते, त्यामुळे तो प्राप्त करण्यासाठी देहाला कितीही दुःखे प्राप्त झाली तरी ती सहन करण्यात त्याला आनंदच होतो.
विषय सुख हे त्याचे ध्येय नसतेच. उलट विषय सुख बाजूला लोटून आत्मसुखासाठी कर्म करण्यात त्याचा उत्साह द्विगुणित होतो. देह हा प्रकृतीच्या अधीन आहे, तेव्हा सुरू केलेले कर्म पूर्णत्वास जाईल असं नाही. एखाद्या वेळी कर्ममध्येच थांबवावं लागतं, पण त्याबद्दलही त्याला दुःख नसतं. कड्यावरून खाली गडगडत येणारा गाडा जसा आपल्यावर कठीण प्रसंग आला असं मानत नाही, त्याप्रमाणे सात्विक करता सुद्धा कर्म करण्याचे थांबवावे लागले म्हणून खूप मोठी वाईट गोष्ट घडली असं मानत नाही, कारण त्याची इच्छा परमात्म्याच्या इच्छेत एकरूप झालेली असते. कर्म पूर्णत्वास गेले म्हणून आनंद मानत नाही, कारण त्याच्याकडे अहंकर्तृत्वाचा भाव नसतो. अशी ज्याची वृत्ती असेल त्याला सात्विक कर्ता असं म्हणतात. सात्विक कर्मकर्त्याचे जे वर्णन भगवंतांनी अथवा ज्ञानदेवाने केले आहे ते बरेचसे कर्मयोग्याचेच आहे. फरक एवढाच आहे की जो कर्मयोगी पूर्णत्वास गेलेला असतो तो त्रिगुणातीत झालेला असतो व सात्विक कर्मकर्ता सत्वगुणाने युक्त असतो. तेव्हा त्रिगुणातीतापेक्षा हा एक पायरी खाली असतो असं म्हणायला हरकत नाही. पण सत्वगुणाची वृद्धी झालेली असल्यामुळं तो त्रिगुणातीत होण्याच्या मार्गावर असतो, कारण त्रिगुणातीत होण्यासाठी शुद्ध सत्वस्थ वृत्ती साधता येणं आवश्यक आहे. शुद्ध सत्वस्थ वृत्ती व त्रिगुणातीतता यातील सीमारेषा अगदी अस्पष्ट आहे. निर्गुण ब्रह्माचे वर्णन करण्यासाठी ज्याप्रमाणे सगुण किंवा शबल ब्रह्माचे वर्णन करावं लागतं, त्याप्रमाणे त्रिगुणातीताचे वर्णन करणं अशक्य असल्यामुळे त्याची कल्पना शुद्ध सत्वस्थ वृत्तीच्या वर्णनातूनच करता येणं शक्य आहे. पुढे भगवंत राजस कर्ता कोणाला म्हणावे ते स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.